दादर येथील लोक तसेच मुंबईतील लोक यांचं म्हणणं आहे, आले आमची मुंबई घाण करायला.
ठीक आहे की चैत्यभूमी त्यांच्या तीर्थक्षेत्र बनवा, काही बनवा, पण बाकीच्या लोकांना त्रास का देता? रेल्वे फुकट, एस टी फुकट, तुम्ही आम्हाला पण द्या ना मग फुकट. टॅक्स कोण भरणार? आम्ही भरणार का म्हणून?
आम्ही म्हणजे कोण?
म्हणजे जे इकडे राहणारे किंवा जे काही आहेत मुंबईमध्ये राहणारे ते.
काय म्हणजे दुसरीकडे कुठेतरी नेलं पाहिजे. तुझं ठाणा बिणा जिकडे हे नाही ना, इकडे भयंकर लोक लोक बाहेर गावी जातात ऍक्च्युअली चार पाच दिवस. एक तर दुबईला गेलाय, पण फार त्रासाचं. आता बघा ना, चार दिवस कसं हैराण झालंय.
पण माझं एक मत आहे की आपण गणेशोत्सव वगैरे काहीच आपण थांबवत नाही, मग ह्यांनाच का थांबवायचं?
नाही नाही, ते बरोबर आहे.
कारण गणपतीचा तर धांगड धिंगा दहा दिवस हल्ली प्रत्येक दिवशी विसर्जन असतं.
नाही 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 हे बघ, प- प- प-
म्हणजे ह्यांना केवळ अपोज करायचं म्हणून अपोज का करायचं?
नाही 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 मी सांगतो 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 काय याच्याच उत्तर देतो तुम्हाला की आता तुम्ही मा- तुम्ही बोलून घ्या, मग मी बोलतो.
त्यांनी स्वच्छता ठेवली. कुठचाच गोविंद दाखवाहीच आपण कशालाच मज्जाव कर. हा, बोला बोला बोला.
कळलं की नाही? मी काय म्हणतो, गणेश उत्सवचं you cannot compare with this. इकडे काय होतं तुम्हाला सांगतो, इकडे काय घाण होते.
दुसऱ्या दिवशी साफ करतात ना, काय हरकत आहे एक दिवस त्यांना नाही यायला?
मतलब पब्लिक भी इतना एकदम शेड्यूल क्लास से आती है, बहुत गंदगी करके जाती है.
मगर वो शेड्यूल कास्ट है इसलिए ज्यादा.
हाँ, कब बिल्कुल है ना, वो लोग आते हैं, उन लोगों के है ना कुछ भी उनका कैटेगरी एकदम इतना गंदे रीत से वो आते हैं कि इतना अ, देख के ही दूर से मालूम पड़ता है कि ये कौन से लोग आ रहे हैं. मतलब एकदम सफोकेशन होता है, बहुत बदबू आती है.
आपको क्या लगता है कि दलितों की का जो संडास है वो ज्यादा बदबू मारता है क्या?
नहीं. नहीं, वो का उनका खान पान भी ऐसा नहीं, नहीं वो तो सब बराबर है, लेकिन फिर भी एक इतना क्वांटिटी में और एक घर में चार जने रहे, उसका फर्क पड़ता है.
हमारे संडास से ज्यादा बदबू मारता है?
सहा डिसेंबर रोजी लाखोचा जनसमुदाय, भीम अनुयायींचा जनसमुदाय देशातून आणि परदेशातून या मुंबईच्या असणाऱ्या पवित्र चैत्यभूमीला येऊन गेला. आणि हा जो जनसमुदाय आहे हा आज येत नाहीये. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला जशी वार्ता आली बाबासाहेब गेले, त्यानंतर सात डिसेंबरला जेव्हा बाबासाहेबांचा पार्थिव त्या मुंबईच्या रस्त्यावरून त्या मुंबईच्या रस्त्यावरून दादरच्या आजच्या पवित्र ठिकाणी, अर्थात ज्या ठिकाणी चैत्य स्तूप आहे तिथे बाबासाहेबांचा अग्निदाह संस्कार विधी पार पडला. आणि हा विधी पार पडल्याच्या नंतर आणि त्याच्या आधी ना भूतो ना भविष्यती एवढा लाखोचा जनसमुदाय संपूर्ण देशातून त्या ठिकाणी आला होता.
ना कुठली सोय ना कुठली सुविधा. विशेषतः बाबासाहेब गेलेत हे फक्त पहाटेच्या वेळेस फक्त आकाशवाणीवरून एकदा बातमी देण्यात आली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन. या एका रेडिओच्या बातमीनं संपूर्ण देशातून लाखोचा जनसमुदाय या मुंबईमध्ये येऊन थबकला. आणि हा क्रम नित्यनियमाने एकोणसत्तर वर्ष झाली हा सुरू आहे. आणि आज त्या लोकसंख्येमध्ये, त्या येणाऱ्या संख्येमध्ये दरवर्षी रेकॉर्ड ब्रेक अशी गर्दी होत आहे. म्हणजे बाबासाहेबांचे अनुयायी हे स्वतःचाच रेकॉर्ड स्वतः तोडत चाललेले आहेत. यावर्षी यावर्षी देखील एक अंदाजे माझ्या ऐंशी ते नव्वद लाखाच्या घरात हा संपूर्ण आंबेडकरी समाज तिथे पोहोचला होता. दादर येथील लोक तसेच मुंबईतील लोक यांचं म्हणणं आहे, आले आमची मुंबई घाण करायला, आले इथे मुंबईमध्ये घाण करण्यासाठी. होय, हीच प्रतिक्रिया आहे. बरं, मुंबई आमची, प्रथमतः त्या वाक्याची क्यू करावीशी वाटते. या मुंबईला या महाराष्ट्रामध्ये जोडणारे, या महाराष्ट्राला मुंबई अखंडपणे देणारे जे धडाडीचे त्यावेळेचे नेते आणि सर्व श्रेय जर कोणाला असेल तर तो केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आहे. हा इतिहास जरा बोलणाऱ्यांनी वाचून घ्यावा की बाबासाहेबांचं महाराष्ट्रामध्ये मुंबई ठेवण्यासाठी, महाराष्ट्रामध्ये मुंबई असण्यासाठी जो योगदान आहे हे कोणीही विसरू शकत नाही. आणि हे सगळं असताना आज हा लाखोचा जनसमुदाय तिथे येतो, तो का येतो? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बाबासाहेबांनी केलेले पिढ्यानपिढ्या असणारे आमच्यावरती असणारे उपकार, कुठेतरी आम्हाला असं वाटतं की बाबासाहेबांच्या आजच्या महापरिनिर्वाण दिनी आम्ही तिथे मुंबईमध्ये पोहोचलो पाहिजे. घरी आम्ही अस्वस्थ होतो, असं वाटतं कधी एकदाची आम्ही चैत्यभूमीला जातो, तिथली धूळ आम्ही कपाळी लावून येतो. त्यामुळे प्रत्येकाची ती ओढ लागलेली असते. जशी पाच डिसेंबर सुरू होते आणि त्या दिवसापासून ही ओढ वाढत जाते. पण माझं म्हणणं असं आहे की खरंच आम्ही मुंबई घाण करायला येतो का? महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, त्यांचे कर्मचारी सतत राबत असतात, दिवस रात्र राबत असतात. आज सरासरी जर आपण पाहिलं तर आज शिवाजी पार्क सारखा मैदान हा संपूर्ण मैदान भीम अनुयायांनी पूर्ण भरून जातो, भरून जातो.
चैत्यभूमीच्या पॅरलली असणारा जो रस्ता आहे, ज्या ठिकाणी अनुयायांना रांगेमध्ये येण्यासाठी सोय केलेली असते, बूथ दिलेले असतात, पार हिंदू मिलच्या पुढे सिद्धिविनायक मंदिराच्या देखील पुढे ही रांग गेलेली असते आणि तो जो रस्ता आहे तो देखील पूर्णपणे पाच डिसेंबर पासून ते सहा डिसेंबरच्या रात्रीपर्यंत पूर्ण भरलेला असतो. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अनुयायी आलेले असतात. महानगरपालिकेला सुद्धा म्हणजे कठीण परिस्थिती निर्माण होते की इतक्या अनुयायांची गैरसोय, इतक्या अनुयायांची सोय करताना कुठेतरी त्यांचे पण प्रयत्न हे तोकडे पडताना आपल्याला दिसतात, कारण त्यांचाही नाविलाज आहे. आपण असं मानूया की एक पाच दहा पंधरा वीस लाख लोकांचं जर त्यांचं नियोजन असेल आणि सत्तर ते ऐंशी लाख लोक तिथे येत असतील तर निश्चितच त्या ठिकाणी केलेले नियोजन हे कमी पडू शकतात. मग हे सगळं झाल्याच्या नंतर ही मुंबई ज्या ठिकाणी हे लोक येतात, अनुयायी बाबासाहेबांची येतात, त्या संपूर्ण परिसरामध्ये निश्चितच एवढी लोक आली म्हणजे तिथे त्या ठिकाणी थोडीफार घाण होणारच. परंतु मी आधीच म्हटल्याप्रमाणे आपल्या व्हिडिओमध्ये की आमचे बी एम सीचे जे आमचे कर्मचारी आहेत हे दिवस रात्र तिथे सेवा देत असतात. स्वयंसेवी संस्थेचे तरुण वर्गातील आमचे तरुण त्या ठिकाणी दिवस रात्र स्वच्छता करत असतात. पण तो प्रमाण इतकं मोठा असल्या कारणानं, तो मॉप एवढा मोठा असल्या कारणानं, ती गर्दी एवढी मोठी असल्या कारणानं शेवटी सतत प्रयत्न करून देखील ती प्रयत्न कुठेतरी तोकडे पडतात. परंतु मी आपणास इथे नमूद करू इच्छितो की हा जो जनसमुदाय येतो हा एक डिसेंबर पासून तर साधारण आठ ते नऊ डिसेंबर पर्यंत तिथे हे अनुयायी येत असतात. आणि जगाच्या पाठीवर इतकं प्रेम कोणाला मिळणं हे म्हणजे अशक्य. म्हणून बाबासाहेब हे एकमात्र व्यक्तिमत्व ठरतात की त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी आज त्या मुंबईमध्ये लाखोंचा जनसमुदाय फक्त त्यांना अभिवादन करण्यासाठी येतो. मग माझं म्हणणं असं आहे की फक्त आम्ही तेच, तुम्हाला तेवढंच दिसतं का की आले मुंबई घाण करायला, आले मुंबईमध्ये अस्वच्छता निर्माण करायला? अरे आम्ही आल्याच्या नंतर आम्ही मुंबईला काय देतो याचा तर विचार करा. आज चित्र बदललेलं आहे. पूर्वी, आजपासून एकोणसत्तर वर्षापूर्वी, साठ वर्षापूर्वी आमच्याकडे कुठलाही संसाधन नव्हते, विशेष नोकऱ्या नव्हत्या, धंदे नव्हते, व्यवसाय नव्हते. तेव्हाची परिस्थिती आमची वेगळी होती. आमचा खेडोपाड्यात राहणारा समाज, गाव कुसाबाहेर राहणारा आमचा समाज आपले असणारे भाकरी, रात्रीची शिळी पाकी, रात्री बनवलेली भाकर, ते गाठोडं घेऊन जोही वाहन मिळेल त्या वाहनाने प्रवास करत, मग ते रेल्वे असेल, एस टी असेल, असं ते घेऊन इकडे येत होते. कदाचित आमच्याकडे तेव्हा इथे मुंबईमध्ये आमची राहण्याची, खाण्याची, झोपण्याची सोय नव्हती, परंतु आता काळ बदललाय, आता काळ पुढे गेलाय. बाबासाहेबांचा समाज शिकला, सवरला, एज्युकेटेड झाला, मोठमोठ्या पदावर गेला आणि फक्त नोकरीपुरता मर्यादित न राहता आता व्यवसाय, उद्योगधंद्यामध्ये सुद्धा बौद्ध समाजाने आणि बाबासाहेबांच्या अनुयायांनी फार मोठी अशी क्रांती केली. आता जर आपण पाहिलं आत्ताचं चित्र तर आपल्याला फार आशादायी आणि चैतन्यदायी चित्र आपल्याला आज दिसतो. तो म्हणजे ज्या पिढीने बाबासाहेबांना कधी पाहिलंच नव्हतं ती पिढी आज त्या ठिकाणी रांगेमध्ये येऊन दर्शन घेते. ती पिढी स्वयंसेवक म्हणून तिथे ड्युटी बजावते आणि त्या ठिकाणी बारा बारा तासाची स्वइच्छेने ड्युटी करते. आज समता सैनिक दलाचे जवान दिवस रात्र त्या ठिकाणी ड्युट्या करतात. भारतीय बौद्ध महासभा संपूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी आपली कर्तव्य बजावत असते. आलेल्या परदेशातून आणि देशातून आलेल्या अनुयायांना सोयी देण्याचा प्रयत्न करते. मग सगळं होताना एक चित्र फार सुंदर आता दिसायला लागलंय, ते म्हणजे बाबासाहेबांचे अनुयायीच बाबासाहेबांच्या आलेल्या अनुयायांसाठी दिवस रात्र पाहिजे ती सेवा पुरवण्यासाठी सज्ज झालेली असतात. कुठली सेवा? वैद्यकीय सेवा, त्यांच्या भोजनाची व्यवस्था, त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था, त्यांना जे जे लागेल त्या त्या गोष्टी पुरवण्याची व्यवस्था करणारे स्वयंसेवक आपल्याला सतत दिवस रात्र साधारण चार डिसेंबर पासून तर आठ डिसेंबर पर्यंत आपल्याला बघायला मिळतात. एक उदाहरण म्हणून सांगतो, पाण्याच्या बॉटल्स आज भारतामध्ये जेवढे ब्रँड असतील ना तेवढे ब्रँड तुम्हाला त्या दोन दिवसामध्ये जितका त्यांचा वर्षभर खप होत होत नसेल ना तितका खप अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये त्या चैत्यभूमीवर होतो. एक साधा छोटा टेम्पो येत नाही तिथे पाण्याचा, सतत मोठे मोठे टेम्पो भरून पाण्याच्या बॉटल्स येतात. भारतातील जेवढे बिस्किटचे ब्रँड आहेत तेवढे बिस्किट त्या ठिकाणी आलेल्या अनुयायांना मोफत त्या ठिकाणी वाटले जातात.
आत्ता तर हल्ली आमची लोकं आमच्या लोकांसाठी एनर्जी ड्रिंक सुद्धा त्या ठिकाणी देतात, चॉकलेट्स, जेवण, सतत जेवण बनवत असतात, सतत सतत जेवण बनवायचा कार्यक्रम चालू असतो, सतत नाश्ता बनवायचा कार्यक्रम चालू असतो. शिरा असेल, पोहे असतील, उपमा असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते त्या ठिकाणी बनवले जातात. आता माझा मुद्दा हा आहे, हा जो सगळा प्रपंच आमची लोकं तिथं करतात मुंबईमध्ये, आमच्या सेवा स्वयंसेवी संस्था करतात, आमची लोकं तिथे हा सगळा बंदोबस्त करतात. मग हा सगळा जो बंदोबस्त केलेला सामान आहे हा सगळा इथेच आम्ही घेतो ना मुंबईमध्ये, आणि ह्याच कंपन्यांकडनं आम्ही घेतो ना, ज्या कंपन्या तुम्हाला रोज या सगळ्या गोष्टी पुरवत आहेत. मग मला सांगा, जर आज आम्ही हे सगळा माल तिथे विकत घेतोय तर या महाराष्ट्राला, यांच्या रिव्हेन्यूला आमचा त्या दोन ते तीन दिवसामध्ये किती फरक पडत असेल आमच्यामुळे, याचं कधी कोणी याच्यावर बोलतच नाही. माझं तसं म्हणणं आहे की हे जितके ब्रँड आहेत ज्यांच्याबद्दल मी आता बोललो, यांनी समोर येऊन, मीडियाच्या समोर येऊन यांनी सांगावं की वर्षभर जितका आमचा खप झाला नाही तो खप केवळ या तीन दिवसामध्ये आमचा झालेला आहे. बरं, फक्त एवढंच तर नाही, त्या ठिकाणी हार आहेत, फुलं आहेत, अगरबत्ती, मेणबत्ती हे देखील त्या ठिकाणी सतत विकले जातात. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट मला नमूद करायची आहे, महाराष्ट्र शासनाबद्दल मी सांगतो. महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेले बाबासाहेबांचे सर्व खंड आणि महाराष्ट्र शासनाचा जो पुस्तकालय, जो डिपार्टमेंट आहे, त्याने प्रकाशित केलेले बाबासाहेबांच्या, शाहू महाराजांचे, महात्मा ज्योतिराव फुलेंचे जे जे विषयाचे पुस्तक आहेत त्यांचे टेम्पोच्या टेम्पो त्या ठिकाणी रिकामे होतात. आपण पुस्तकं काही घ्यायला गेलो तर आपल्याला भेटत नाहीत, अशी परिस्थिती तिथे निर्माण होते. मग महाराष्ट्र शासनाला सर्वात जास्त पैसे पुस्तकांच्या माध्यमातून या दोन दिवसामध्ये भेटतात. आणि राहिला देशाचा प्रश्न, काय बोलतात हे लोक आम्हाला? आले फुकटे, फुकटची रेल्वे. अरे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विचारा, आजपर्यंत आम्ही विदाऊट तिकीट कधी मुंबईला गेलेलो नाही सहा डिसेंबरला. आणि माझ्यासारखे कार्यकर्ते, माझ्यासारखे बाबासाहेबांचे अनुयायी पूर्ण देशातून जेव्हा त्या मुंबईमध्ये येतात, तुम्ही रेल्वे, इंडियन रेल्वेचा रेव्हेन्यू चेक करा, करोडोमध्ये जातो. आणि ते पण साधं करोड नाही, एक दोन करोड नाही, तब्बल सत्तर ऐंशी नव्वद कोटीचं त्या ठिकाणी इंडियन रेल्वेला फायदा, नफा मिळतो.
बरं, महत्वाची गोष्ट नमूद करायची राहिली, मी पुस्तकांवर बोलत होतो. जगाच्या पाठीवर भारतामध्ये बाबासाहेबांच्या असणाऱ्या महापरिनिर्वाण दिन, विजयादशमीचा जो दिवस आहे, अशोक विजयादशमीचा दिवस, या दिवशी आणि तिसरं बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी, त्यातल्या त्यात बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनी कोटींची आसपास उलाढाल होते पुस्तकांची. इतकं मोठं रेव्हेन्यू या राज्यामधनं निर्माण केला जातो आणि तुम्ही आम्हाला त्रासलेत. तुम्हाला आमचा त्रास नाहीये. ही जी जातीयवादाची तुमच्यामध्ये जो माज आहे हा त्याचा त्रास आहे. जो समाज आजपासून सत्तर वर्षापूर्वी, एकोणसत्तर वर्षापूर्वी फाटक्या लुगड्यामध्ये, फाटक्या धोतरमध्ये, फाटक्या कपड्यांमध्ये तिथे येत होता, आज तो सुटाबुटामध्ये येतोय, चार चाकी गाड्यांमध्ये येतोय, स्वतःच्या वाहनांमध्ये येतोय. हे बघून तुमचं पोटसूळ उठलेलं आहे, तुम्हाला त्रास होत आहे. बौद्ध समाजाची झालेली विलक्षण प्रगती तुम्हाला बघवत नाहीये आणि म्हणून हे तुम्ही आम्हाला अत्यंत तिरस्काराने बोलता. आणि हे बोलणं आजही थांबलेलं नाहीये. आजही तुमच्यामध्ये मनामध्ये जी जातीयवाद आहे तो फार तुमचा उफाळून येतो. आजही तुम्ही बाबासाहेबांना आपले मार्गदाता आपले मानायला तयार नाहीत आणि म्हणून हा तुमचा राग तिथे तुम्ही व्यक्त करता. अरे कधीतरी एकदा संकोचपणे बाबासाहेबांना बघा, बाबासाहेबांना वाचा, बाबासाहेबांचा अभ्यास करा. बाबासाहेब तुम्हाला तुमच्या घरातील वाटतील. का बाबासाहेबांच्या अनुयायांचा द्वेष करता? कशापायी त्यांचा द्वेष करता? आम्ही कुणाला त्रास द्यायला तिथे येत नाहीत. आम्हाला आमच्यामुळे कुणाला त्रास व्हावा ही आमची मानसिकता नाही. बाबासाहेबांना अभिवादन करणार येणारा प्रत्येक माणसाला असं वाटतं माझ्यामुळे कुठेतरी कुठल्याही ठिकाणी गालबोट लागता कामा नये. तो तेवढी काळजी तिथे घेतो. पोलीस प्रशासनाला जाऊन विचारा कधी, आमचा समता सैनिक दलाचा जवान त्या ठिकाणी उभा असतो, तो इतकी चांगली आणि चोख ड्युटी त्याची करतो की पोलीस प्रशासनावर पाहिजे तेवढा बर्डन येत नसतो, कारण आमचा समता सैनिक दलाचा जवान हा रांगेमध्ये उभा असतो. सांसद होते ते असे बोलले होते, dead Ambedkar more dangerous than live Ambedkar. जिवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा गेलेले वारलेले बाबासाहेब हे जास्त डेंजर आहेत. तर बाबासाहेब डेंजर म्हणजे त्यांचे विचार स्वातंत्र्य, समता, विश्वबंधुत्व आणि न्याय या तत्वाला धरून आहेत आणि जो जो या विचारधारेला मानतो तो बाबासाहेबांचा होतो, तो बाबासाहेबांचा अनुयायी होतो. आणि आता परिस्थिती इतकी बदलली आहे की बऱ्याच स्वयंसेवी संस्थेमध्ये बौद्ध समाजाच्या व्यतिरिक्त लोक आहेत ज्यांना बाबासाहेबांचे उपकार माहिती आहेत आणि ते त्या ठिकाणी दिवस रात्र सेवा देत आहेत.
बरेच तरुण जे बौद्ध समाजाचे नाहीत पण बाबासाहेबांना मनाने मानतात असे तरुण त्या ठिकाणी वेगवेगळे बाबासाहेबांचे फलक, बाबासाहेबांच्या विचारांचे फलक घेऊन त्या ठिकाणी उभे असतात. आणि माझ्या मित्रांनो, आम्ही तुमचेच आहोत, आम्हाला परके समजू नका, आम्हाला परके करू नका, आम्ही तुमचेच आहोत. आम्ही मुंबईत येतो, शांतपणे येतो, बाबासाहेबांना अभिवादन करून शांतपणे आम्ही घरी परत निघून जातो. जाताना डोक्यावर आम्ही पुस्तकं आणि हृदयामध्ये बाबासाहेबांचा फोटो घेऊन आम्ही निघतो. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की अशा वृत्तीच्या लोकांकडे दुर्लक्ष करा, कारण चुकीचे लोक ही चुकीच्या दिशेला बोलतील. कोणाच्या सांगण्याने आणि कोणाच्या बोलण्याने काही घडत नसतं. आज बाबासाहेबांचे अनुयायी स्वतःचा रेकॉर्ड स्वतःच मोडत चाललेले आहेत. असो, पुन्हा एकदा एकोणसत्तराव्या बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि तुर्तास आपली इथेच रजा घेतो. नमो बुद्धाय, जय भीम.